रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर संत एकनाथ षष्ठी निमित्त धडाकेबाज गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सुरसनया सनया वाजती, सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती भोळी, काढी देवा पुढे रांगोळी. एक गवळण होती भोळी, काढी देवा पुढे रांगोळी. पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सुरसनया सनया वाजती, सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट. पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सुरसनया सनया वाजती, सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एका जनार्दनी गवळण आली हरीला शरण. एका जनार्दनी गवळण आली हरीला शरण. पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पैंजण वाजती. एक गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. सूर सनया सनया वाजती, सूर सनया सनया वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून.